मला सांगा की गेल्या कित्येक वर्षापासून तुमच्याकडून या श्री संत गजानन महाराज पालखीचं स्वागत होते.
श्री संत गजानन महाराजच्या पालखीचं स्वागत आम्ही 2011 पासून करत आहोत. 2011 साली गजानन महाराजच्या पालखीचं जे ॲक्सिडेंट झालं होतं, तेव्हा सगळं पुरा जालना शहर भावूक झालता. त्या भावूक क्षणामध्ये आम्हाला पण असं वाटलं की हे या वारकऱ्यांचं आणि या ते पायी चालणाऱ्या दिंडीकरांचं स्वागत आपल्या मुस्लिम समाजाकडून करावं म्हणून. तर 2011 पासून जी परंपरा आहे, आता 2025 लोक एक कोविडचा एक वर्ष सोडला समजा, तर तिथं 13 ते 14 वर्ष पूर्ण झालेले आहे आम्हाला. आणि आम्ही गजानन महाराज पालखीचं प्रत्येक वर्षी शाल श्रीफळ देऊन स्वागत करतो. आणि आता सध्या चालताना त्यांना फुल देतो आणि संध्याकाळी त्यांचं जे तिथं जिथं स्टॉप राहतो ना, तिथं त्यांचं टोपी आणि शाल देऊन टाकतो. माझं नाव शेख इब्राहिम शेख रसूल.